तर आज आम्ही एक मजेशीर खेळ घेणार आहोत. या खेळाचे नाव आहे बेडूक जागा बळकावतो. तर हे जे सगळे बसलेले दिसतात ते सगळे कोण आहेत? बेडूक. कोण आहात तुम्ही सगळे? आणि मध्ये उभारलेली सुद्धा काय आहे? बेडूकचं लिंग काय ते रे? बेडकी. मग मधली जी आहे ती कोण आहे? मग तुम्ही सुद्धा सगळ्या कोण आहात? बेडक्या. Very good. तर मग खेळाचा नियम असा आहे की एका बेडकाने एकाच फरशीत बसायचं आहे आणि मधल्या बेडकानं काय करायचं आहे? आपल्यासाठी काय करायचे आहे? फरशी शोधायची आहे. तर जर त्याला फरशी सापडली तर एका फरशीमध्ये जर दोन बेडूक असतील तर मागच्या बेडकावर काय येणार? राज्य येणार. तर समजला गेम बाळांनो तुम्हाला? मग सुरू करूया. चला स्टार्ट. उड्या मारायच्या आहेत पटपट पटपट. उड्या मारा, उड्या मारा, उड्या मारा दिशा. चला चला, बेडकाने काय करायचंय? जागा बळकवायची आहे. चला चला, खेळा खेळा. व्हेरी गुड, बरोबर आहे. चला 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 चला, उड्या मारा, उड्या मारा. मधल्या बेडकान सुद्धा उड्या मारायच्या आहेत. मधल्या बेडकान सुद्धा उड्या मारायच्या आहेत. चला, कुठली फरशी सापडते बघू बेडकाला. व्हेरी गुड. चला चला, खूप छान. चला, बेडकाने जागा शोधायची आहे. चला चला दिशा, जागा शोधा, जागा शोधा.
नाही हाय ती फरशी.
चला चला चला, लवकर चला. मधल्या बेडकान सुद्धा उडी मारायची आहे. चला फास्ट फास्ट उड्या मारा, फास्ट उड्या मारा, उड्या मारा. उड्या थांबवायच्या नाहीत. चला, उड्या थांबवायच्या नाहीत. चला लवकर लवकर, चला चला चला. बघा कुठली मधल्या बेडकान फक्त फरशीकडे लक्ष पाहिजे. कुठली रिकामी फरशी दिसते तिकडे लक्ष पाहिजे. चला उड्या मारा, उड्या मारा, लवकर लवकर लवकर, पट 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 उड्या मारायच्या आहेत. बेडूक थांबले, जो जो बेडूक जास्त वेळ थांबणार तो आउट. चला उड्या मारायच्या, उड्या मारायच्या, कंटिन्यू पाहिजे. चला उड्या मारा, उड्या मारा, मारा उड्या. चला उड्या मारा.
Very good, very good. दिशाला फरशी सापडलेली आहे. आता राज्य कुणावर आलेलं आहे? क्रांतीवर. चला सुरू, वन टू थ्री स्टार्ट. चला उड्या मारा, उड्या मारा बेडकांना, उड्या मारा, उड्या मारा, उड्या मारा, उड्या मारा. उड्या मारायच्या थांबल्या तर डाव बंद. चला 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 चला. Very good, very good. क्रांतीला फरशी सापडलेली आहे. आता राज्य आरोही आरोहीवर आलेला आहे. चला टाळ्या वाजवा क्रांतीसाठी. पटकन तिने जागा मिळवलेली आहे. आता आरोही चल सुरू सुरू. उड्या उड्या मारा, उड्या मारा, उड्या थांबवायच्या नाहीत. चला उड्या थांबवायच्या नाहीत. चला आरोही उड्या मारायच्या, आपण सुद्धा बेडूक आहे. चला उड्या मारा, चला उड्या मारा, चला पट पट पट. चला उड्या थांबवायच्या नाहीत. चला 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 बेडकीचं लक्ष.